नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 815 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7330 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आली 861 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7275 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आली 733 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6925 रुपये, कमाल दर भेटला आहे 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7025 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली 133 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पांढरकवडा जात आहे. लांब स्टेपल आवक आली 3039 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7229 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 340 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6920 रुपये, कमाल दर भेटले आहे 7120 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7020 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आली 670 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7225 रुपये, कमाल दर भेटले आहे 7410 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 7000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7370 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली 1310 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.